मित्रांनो, आपण सध्या आहोत सांगली जिल्ह्यातील 32 शिराळा या तालुक्यातील पावलेवाडी नामक गावामध्ये. 2 दिवसापासून इथं वास्तव्य करून आहोत आणि आपण सध्या आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार आपण समोर आहे एक गांडूळ खत प्रकल्प. तर जाणून घेऊया आपण शेवटी गांडूळ खत बनवलं कसं जातं आणि त्याचा वापर कसा केला जातो. तर चला मित्रांनो, मी आहे विजय खवरे आणि तुम्ही आहात Ride boy Sai या यूट्यूब चॅनलसोबत. अच्छा, हे गांडूळ खत आहे ना?
हे गांडूळ गांडूळ शेतकऱ्याचा मित्र आहे.
अच्छा, म्हणजे ह्याच्यासाठी काय करावं लागतं गांडूळ खतासाठी?
त्याला
जे बियाणं आहे ते कुठून आणावं लागतं?
बियाणं ते कल्चर आम्ही आणलं पहिल्यांदा, विकत आणलं ते.
अच्छा.
आणि परत आणून हे कर कच्चं शेण त्याला कच्चं शेणापासून हे बनवायचं.
कच्चं शेण.
हां, कच्चं शेण.
अच्छा, मग ही माती कसली आहे? म्हणजे रेती आहे का माती आहे?
शेणापासून ते बनलेलं आहे.
अच्छा, हे शेणापासून ते बनलेलं आहे.
शेणापासून ते बनलेलं. 2 महिने ते आम्ही केलं ते शेण.
हां हां, बरोबर.
साठवले शेण. कच्चं शेण असतं आपलं, साधं शेण आहे ते साठवलं त्याला.
हां हां. ते साठवायचं आणि ह्याच्यामध्ये हे पिंजरं टाकले.
हे आता बेड आम्ही घेतलाय.
हां
त्यात खाली हे टाकायचं सगळा तो आपलं काय असेल ते टाकायचं.
हां, पिंजर वगैरे असं. हां, बरोबर.
हां, टाकायचं खाली सगळं.
हां हां.
सगळं टाकून नंतर हे प्रकार असं भरून घेतला बेड आम्ही.
<clears throat> अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये शेण पण आहे.
परवा आम्ही असं बेड भरला लावलेला आहे. हां, टाकलंय परवा आम्ही.
अच्छा, शेण टाकलं आहे तुम्ही.
शेण शेण टाकलंय आणि परत त्यावरनं ते सोडलंय कल्चर.
हां हां. अच्छा, म्हणजे ते गांडूळ सोडलेत.
गांडूळ आधी बेड भरल्यानंतर 2 दिवस सगळं हलवून घ्यायचं.
हां हां. अच्छा,
गार झाल्यानंतर पूर्णपणे गार हवा झाली पाहिजे, पूर्णपणे गार, कारण की शेणाला उष्णता असते.
बरोबर बरोबर.
शेवटी गांडूळ जीव आहे,
हां हां हां, बरोबर.
त्याला उष्णता नाही ते मरतो. हलवून पाणी मारून परत थंड केल्यानंतर 3-4 दिवसांनी परत हे कल्चर परत वरनं सोडले.
मरतो. अच्छा अच्छा. मग आता हे गांडूळ खत वापरताना हे गांडूळ मरतात की परत त्याचा रियूज होतो वापस?
नाही, आम्ही चाळून घेतो पूर्णपणे खत हे.
अच्छा, पूर्ण चाळून घेतल्यानंतर गांडूळ परत उरतात आणि मग तेच गांडूळ तुम्हाला परत ह्या बाकीच्या ह्याच्यामध्ये वापरता येतात.
परत परत वापरायचं. हो, वापरतो, असं करतो आम्ही.
अच्छा, ह्याचं कुठं प्रशिक्षण घेतलं आहे का आपण?
प्रशिक्षण आम्ही यूट्यूबला असं बघून आम्ही घेतलं, प्रशिक्षण घेतलं.
अच्छा, म्हणजे यूट्यूबवरनं तुम्ही बघून हे सगळे करताय वगैरे.
बघून शिकलो. पहिल्यांदा मी एक साधा बेड असा बनवला होता, कौलाचा लावून असं केला होता, इथं आंब्याखाली सावलीत केला होता.
अच्छा. हां हां हां. हां हां हां. तो सक्सेस झाला आणि त्याच्यानंतर मग तुम्ही हा प्रोजेक्ट घेतला.
सक्सेस झाला.
आता ह्याचा तुम्ही या खताचा वापर तुमच्या.
शासनाचा मी अनुदान लावून केला आहे. 2 लाख रुपये ह्याला अनुदान आहे.
अच्छा अच्छा. 2 लाख रुपये.
महिला बचत गटावर मी घेतलंय अनुदान.
अच्छा अच्छा.
महिलाच्या हातावर उद्योग आहे ते, महिला सगळे बघतात.
हां हां हां. अच्छा अच्छा, सगळ्या महिला बघतात. अच्छा.
महिलांच्या हातात काम आहे, महिलांच्या हाताला काय उद्योग मिळावा त्यासाठी आम्ही केले.
हां, मग त्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही तुमच्या पत्नीच्या नावे किंवा असं.
ते आम्ही केला त्यांचा बचत
अच्छा अच्छा.
मग हे तुम्ही खत विकता इतर लोकांना की स्वतःसाठीच वापरता?
गट नाही, स्वतःला मी वापरतो, आम्ही विकतो मी हे. ह्याला भरपूर एवढी मागणी आहे का नाही, भरपूर मागणी आहे ह्याला.
हां हां. हां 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 हां.
ह्याला कुठं विकायला जायला लागत नाही, लोक येऊन येते ते.
अच्छा अच्छा, लोक येऊन करतात.
आणि आजकाल म्हणजे जोपर्यंत गांडूळ जिवंत आहे शेतीत तोपर्यंत शेती, ज्या दिवशी गांडूळ संपेल त्या दिवशी शेती पूर्णपणे बंद होणार, पिकाची बंद होणार.
हां. अच्छा. अच्छा अच्छा. म्हणजे ह्याच्यासाठी तुम्हाला जे जैविक ह्याच्यावर आधारित आहे, म्हणजे आपण म्हणतो ना पारंपरिक शेती, त्याच्या दृष्टिकोनातून हे आहे तुमचं.
जैविक पूर्णपणे आहे, जैविक, रासायनिक नाही चालत, पारंपरिक शेती चालू आहे.
अच्छा, मी काय म्हणतो आता हे जे आपलं खत आहे तुम्ही वापरल्यानंतर केमिकलची खतं वापरता का तुम्ही, युरिया वगैरे?
आता आपल्या शेतीला सवय पहिले लागली आहे केमिकलची.
अच्छा, हां.
पहिले आपण 100 किलो वापरतो, आम्ही आता अर्धा आणले, कमी करत आले हळूहळू.
कमी केले, कमी केले, कमी केले. अच्छा अच्छा.
आता उसाला आम्ही एक सरीला अडकून आम्ही घालतो, एकाड एका घालतो, एकाड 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 एकाड, म्हणजे मिसळत नाही त्यात, एकाड एकाडा घालतो,
हां, बरोबर. म्हणजे आज घातलं तर 2 दिवसानंतर असं मिसळत नाही. अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही त्याचं प्रमाण पूर्णपणे कमी करत आणलं आहे आणि जास्तीत जास्त नैसर्गिक शेती जशी ही गांडूळ आहे त्याचा तुम्ही करण्याचा हा म्हणजे एक प्रकारचा तुम्ही उद्योगच सुरू केलेला आहे.
कमी करत आणले पूर्णपणे पूर्ण शेती. आता आम्ही त्या ह्याच्यात बघा, आम्ही असं ते बटाटा घातला बघा तिथे, त्या पोत्यात भरून हा बटाटा म्हणजे बघूया म्हणजे शॅम्पूसाठी, त्याला काही टाकलेलं नाही, युरिया नाही लागवड, फक्त पाणी आणि शेणखत घातलं.
हां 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 हां. तो समोर कटडा आहे. हां हां हां. अच्छा, म्हणजे तुम्ही अच्छा पाणी म्हणजे तुम्ही आता ते बटाट्याचं जे आहे तुम्ही प्रयोग पण शेतीवरती करताय.
प्रयोग करतो चालू आहे.
म्हणजे सांगली जिल्ह्यातला शेतकरी जो बोलतात ना समृद्ध आणि बुद्धिमान आहे, त्या टाईपचं तुम्ही आपलं तुमचं हे आहे आता.
नाही आता मी बघतोय लोक नाही शहरी ग्रामीणपेक्षा शहरी भागात लोक कुंड्या घालतात, वापरतात.
हो हो, कोणत्या?
त्या कुंड्यातनं आता लोक संपूर्ण तुमचे होते, जो तुम्हाला घरात जो भाजीपाला मिळतो ते ह्याच्यातनं मिळतो, केला तर मिळते तुम्हाला, मिळत नाही असं नाही, मिळते ती, होते ती.
हां हां. अच्छा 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 अच्छा. बरोबर. सर जरा तुमचं शुभ नाव आणि गावाचं नाव सांगा ना.
माझं नाव संजय अंदा पावले, मुक्काम पोस्ट पावलेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. संपर्कासाठी माझा नंबर आहे 9822413221.
अच्छा.
आमचा बळीराजा महिला उत्पादक शेती व्यवसाय संघ आहे आमचा.
संघ आहे, म्हणजे तुमची संस्था पण आहे, त्याच्या माध्यमातून तुम्ही प्रशिक्षण पण देता का?
संस्था आता इथे बॅनर आहे पुढं.
अच्छा, हां, ते बॅनर आहे. प्रशिक्षण पण देता का आपण?
प्रश्न लोक आले तरी सांगतो, माहिती लोकांची माहिती देतो.
सांगतो जसे मला सांगितले तुम्ही आता आमच्या लोकांसाठी. ओके, खूप खूप आभार सर आपले, धन्यवाद.
आभार आहे.
तुम्ही असेच पुढे जात राहा, तुम्ही डेव्हलप होत राहा आणि लोकांना पण रोजगार द्या, त्यांना काहीतरी चांगलं द्या, म्हणजे आपल्या आयुष्याचं पण सार्थक होईल.
ओके, आभार आहे, धन्यवाद.
खूप खूप आभार sir. Thank you, thank you.